घाटरोड चाळीसगाव येथील ए शाह एज्युकेशन सोसायटीचे अँग्लो उर्दू हायस्कूल ही सदानकदा वादाच्या भोवऱ्यात असते. चाळीसगाव पंचायत समितीचे तत्कालीन गट शिक्षणाधिकारी तथा विद्यमान उपशिक्षणाधिकारी माध्यमिक जीप जळगाव यांनी सन 2017 ते 2020 दरम्यान उपशिक्षक पदाचे पाठवलेले प्रस्ताव हे चुकीची माहिती सादर केल्यामुळे रद्द केले होते. अँग्लो उर्दू शाळेकडे पूर्वापारपासून ते आज पावेतो अल्पसंख्याक प्रमाणपत्र नाही. तसंच कोरोना काळात मान्यता शालार्थ ID देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. सचिन परदेशी साहेबांना अँग्लो उर्दू शाळेचा पूर्व इतिहास याची परिपूर्ण जाण व माहिती असतानाही 26/2/2024 रोजी अमजद खान, चांद खान व खाटीक मोहम्मद मुबीत मोहम्मद मुस्लिम यांना उपशिक्षक पदाची मान्यता देण्यात आली. विशेष उल्लेखनीय बाब अशी की 2017, 2020 व 2023मध्ये सादर केलेल्या मान्यतेवर तत्कालीन मुख्याध्यापक यांची हरकत नोंदवून सदर प्रस्तावांवर मुख्याध्यापक व शाळेचा शिक्का अस्तित्वात नाही आहे, सही देखील बनावट व खोटी आहे असा जबाब नोंदवला होता. तक्रारदार यांचा 2019मध्ये अनुदानित जागेबाबत शिक्षणाधिकारी जळगाव यांच्याकडे प्रस्ताव दाखल असून मान्यता मिळणेकामी वेळोवेळी पाठपुरावा देखील केला आहे. सदर प्रस्तावास मान्यता मिळणेकामी माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे न्यायालयात वाद प्रलंबित आहे. अमजद खान, चांद खान व खाटीक मोहम्मद मोबीत मोहम्मद मुस्लिम यांनी संगनमत करून खोटे व बनावट दस्त शासनाकडे सादर करून शासनाची दिशाभूल व फसवणूक केली. या प्रकरणी आसिफ खान, शब्बीर खान यांनी त्यांना मदत केली. तर या बोगस व बनावट प्रकरणाची तत्काळ चौकशी व्हावी व निष्पन्न दोषींविरोधात कायद्यानुसार गुन्हे दाखल व्हावेत अशी तक्रार लाला सरांनी शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली होती. तसंच शिक्षण विभागातील वरिष्ठांकडे प्रति माहितीस्तव रवाना देखील केल्या होत्या. दाखल तक्रार अर्जाची दखल घेत दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी जळगाव शिक्षण विभागामार्फत एक शिक्षण मंडळ चौकशीसाठी अँग्लो उर्दू हायस्कूलमध्ये हजर झालं होतं. यामध्ये शिक्षण विस्तार अधिकारी जीप जळगाव, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती चाळीसगाव यांच्यासह अन्य अधिकारी सहभागी होते. चौकशी दरम्यान चौकशी अधिकाऱ्यांनी मुख्याध्यापक आसिफ खान, शब्बीर खान यांना येत्या 7 दिवसात खुलासा अथवा जबाब नोंदवण्याचा आदेश दिला आहे. Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.